This is Channels Television's breaking news.
Phekari दीपनगरसह परिसरात भटक्या श्वानांचा उच्छाद. भटक्या श्वानांकडून नागरिकांसह लहान मुलांना चावा. फेकरी दीपनगरसह निमोरा बुद्रुक परिसरात गाव श्वानांसह इतरत्र भटक्या श्वानांचा उच्छाद वाढला असून आता ते नागरिकांना व लहान मुलांना चावा घेत गंभीर जखमी करत आहेत. दीपनगर येथील दीप क्रीडांगणात सकाळी फिरण्यासाठी व व्यायाम करण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना व लहान मुलांना भटक्या श्वानांनी चावा घेतल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. परिसरात अचानक श्वानांची संख्या वाढल्याने व परिसरातील भटक्या श्वानाने चावा घेतलेली एक व्यक्ती दगावल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या श्वानांचा त्रास शाळकरी विद्यार्थ्यांसह नोकरीसाठी जाणाऱ्या नागरिकांनाही होत आहे. सदर इतरत्र भटकते श्वानांचे दोघं पाय तोडलेले व गंभीर जखमींसह पिसाळलेल्या अवस्थेत त्यांना नागरी वस्तीत मोठ्या संख्येने सोडल्याने महारोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी भटक्या श्वानांचा बंदोबस्त करावा व परिसरात एवढ्या मोठ्या संख्येने कोण जखमी श्वान सोडत आहे याचीही चौकशी करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
गेल्या काही दिवसापासून दीपनगर वसाहतीमध्ये व दीपनगर प्लॅनमध्ये कुत्र्यांचा हौदस सुरू आहे. अ, गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे दीपनगरच्या अ, अ, टाईम ऑफिसजवळ आणि अ, फायर फायटिंगजवळ पाच सात अ, कामगारांना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. आणि काल मी अ, ग्राउंडवर, दीपनगर वसाहतीतील ग्राउंडवर फिरत असताना माझ्यासमोरच एका लहान मुलीला कुत्र्याने चावा घेतलेला आहे. आणि या दीपनगर वसाहतीमध्ये भरपूर अ, भटकणारे कुत्रे फिरून राहिलेले आहे आणि ते झुंड फि अ, भटकत आहे. त्यामुळे दीपनगर वसाहतीमध्ये कुत्र्यांबद्दल दहशतीचं वातावरण अ, निर्माण झालेलं आहे. तरी प्रशासनाला याची जाग आलेली नाही. तरी प्रशासनाने याच्यावर काहीतरी उपाय उपाययोजना करावी ही सर्व नागरिकांकडून विनंती करत आहे.